A P N news, सत्य आणि सकारात्मक. A P N news, सत्य आणि सकारात्मक.
सर्वांना जय सेवालाल, नमस्कार. येत्या एक जुलैला महानायक वसंतराव साहेबांची जयंती आपण महाराष्ट्रभर साजरा करत आहोत. त्या जयंतीनिमित्त सर्व बंजारा समाजांना व माझ्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी माझ्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वसंत नाईक साहेबांची एकशे अकरावी जयंती आपण उत्साहात साजरी करावे मी सर्वांना आवाहन करतो. जय सेवालाल.
बंजारा समाजाने स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या कार्याची प्रेरणा घेऊन वाटचाल करावी, असे प्रतिपादन धर्मनेता किसनभाऊ राठोड यांनी केले आहे. याबाबत सविस्तर असे की, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार माजी मुख्यमंत्री महानायक स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त सोलापूरमध्ये वसंत महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या वतीने संपूर्ण राज्यात एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंत ठिकठिकाणी वसंत महोत्सव साजरा केला जात आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहरात देखील वसंत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून गोर बंजारा धर्मपीठ पोहरागड येथील धर्मगुरू जितेंद्र महाराज, प्रसिद्ध उद्योगपती धर्मनेता किसनभाऊ राठोड या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या महोत्सवानिमित्त बोलताना अनेक मान्यवरांनी वसंतराव नाईक साहेबांच्या कार्याला उजाळा दिला. त्यांच्या कार्याचा गौरव करून वसंतराव नाईक साहेब हेच बंजारा समाजाचे आदर्श आहेत.
या कार्यक्रमाला आज उपस्थित
त्यांचे विचार आणि त्यांच्या कार्याची प्रेरणा सर्वांनी घ्यावी.
किसनभाऊ राठोड यांना स्वागत करतो.
या कार्यक्रम प्रसंगी हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांच्या कार्याची प्रेरणा घेत दहावी बारावी उत्तीर्ण एकूण वीस गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव तथा सत्कार करण्यात आला.
संत सेवालाल महाराज महाराज जितेंद्र महाराज जितेभाऊ राठोड स्वागत.
आदर्श शेतकरी सन्मान पुरस्कार हा आदर्श शेतकरी म्हणून नायक लालू राठोड, बाळासाहेब.
आपण भाऊजी आमेले भाऊजी पुन्हा स्वागत करूया. आपण पुन्हा.